शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाणे लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघातील दुबार मतदारांची आकडेवारी घटण्याऐवजी वाढवली असल्यानं आज पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची कानउघाडणी करून निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय यंत्रणांवर ताशेरे ओढले. निवेदन देते वेळेला संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, केदार दिघे, सुरेश मोहिते, भास्कर बैरीशेट्टी, संजय दळवी, प्रतीक राणे, अमोल हिंगे, विश्वास निकम आणि इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. दिलेल्या पत्रामध्ये मागील नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा दुबार नावांची प्रिंट कॉपी आणि सॉफ्ट कॉपी देण्यात आली होती. त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना ही सर्व नावं तातडीनं पडताळणी करून वगळून टाकावीत असे आदेश दिले असतानाही ही नावं वगळली नाहीत तर वाढवली आहेत. नुकताच तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार यादीतील केलेल्या सर्व्हेनुसार एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे दोन दुबार नावं आढळून आली आहेत. म्हणजेच एकूण सव्वीस हजार तीनशे ब्याण्णव नावं वाढवली आहेत. यावर प्रचंड नाराजी दर्शवून प्रशासकीय यंत्रणांवर ताशेरे ओढलेत. ही नावं वगळली नाहीत, कार्यालयासमोर आंदोलन करून कोर्टात दाद मागावी लागेल असा थेट इशारा शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी दिला आहे.